तुमच्याच लेकरा बाळासाठी तुम्हाला हात जोडतो, एवढ्या वेळेस फक्त काम बाजूला फेकून जेवतं ताट बाजूला लोटा, सणवार काही नाही, सगळे मुंबईकडे चला. गणपती उत्सव आहे मला आधी माहित नव्हतं. 29 ऑगस्टला 2 वर्ष पूर्ण होते म्हणून मी तारीख धरली होती. गणपती येतात, मी म्हणतो का आपली हिंदू संस्कृती, वारकरी संप्रदाय संस्कृती, आपल्याला ते करायचं करा, गणपती संघ घ्या ना, आमचा आम्ही घ्यायलो. आंतरवाले चलो मुंबई.
जातीसाठी अंगावरचं कातळ जरी द्यावं लागलं तरी देणार, हे शब्द आहेत मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांचे. 24 ऑगस्टला रविवारी बीडच्या मांजरसूम्बा येथील सभेत त्यांनी हे वक्तव्य केलं आणि 29 ऑगस्टला सर्व मराठा समाजाने मुंबईला पोहोचावे असे आदेश सुद्धा दिले. नमस्कार, मी सौरव, तुम्ही पाहताय lav re video. मांजरसूम्बा येथील सभेत बोलताना मनोज जरांगे फडणवीसांवर टीका करत म्हणाले, भाजपाच्या कोणत्याही खासदाराला आमदाराला रस्त्यावर फिरू देऊ नका असा इशारा त्यांनी मराठा समाजाला दिला. आता ही शेवटची लढाई आहे, आरक्षण घेऊनच परत येऊ असा विश्वासही त्यांनी मराठा समाजाला दिला. रविवारी झालेल्या मांजरसूम्बा येथील सभेवर सगळ्यांची नजर होती. जरांगे काय भूमिका घेतील, गणपती आणि पाऊस असल्यामुळे 29 ऑगस्टचा मुंबई दौरा रद्द होईल का असं सगळ्यांना वाटत होतं. पण जरांगेंनी मुंबई दौरा ठरल्याप्रमाणेच होणार, तो रद्द होणार नाही असं त्या सभेतून सांगितलं. सभेत बोलताना ते म्हणाले, मराठा समाजावर मोठं संकट घोंगावतंय, हे संकट आपल्याला मोडून काढायचंय. तुमच्या आणि माझ्या भावनांचा सत्ताधाऱ्यांनी वापर केला. मराठ्यांची ताकद खूप मोठी आहे, पण आपण विचारांनी चाललो नाही, त्यामुळे आपल्या मुलांचं नुकसान झालं. प्रत्येकाने आपला कायमच वापर केला आहे, आपल्या अनेक पिढ्यांचं खूप वाटोळं झालंय. यापुढे आपण विचारांनी चालायचं. बीडमधला मराठा समाज एक झालाय. आज बीडची गर्दी पाहून सत्ताधारी बेजार झालेत. आता असंच आपल्याला मुंबईला पण जायचंय. याचबरोबर जरांगे म्हणाले, 27 तारखेपर्यंत सर्व मागण्या सरकारने मान्य कराव्या, मग आम्ही 29 ऑगस्टचा मुंबई दौरा रद्द करू. नाहीतर सरकार काय, सरकारचा बाप जरी आडवा आला तरी आरक्षण घेणारच, ते पण OBC मधूनच, हे विधान त्यांनी केलं. आणि 29 ऑगस्टच्या दौऱ्याची रूपरेषा त्यांनी समाजासमोर मांडली. आणि दुसऱ्या बाजूला OBC नेते लक्ष्मण हाके यांनी त्यांच्यावरती आरोप करत म्हणाले, मनोज जरांगेचा मोर्चा सरकार पुरस्कृत आहे. मनोज जरांगेंची मतदारसंघामध्ये बैठक घेण्यासाठी आमदार त्यांना 10 ते 15 लाख रुपये देतात. मराठा समाजाला आरक्षणाच्या माध्यमातून व्यवस्था हातात घ्यायची आहे, नोकरशाहीमध्ये आपले लोक घुसवायचे आहेत, असा आरोप लक्ष्मण हाकेंनी केला. आता मनोज जरांगेच्या मुंबईला येण्याच्या निर्णयावर सरकार कोणती भूमिका घेत आहे, जरांगेच्या मागण्या मान्य होणार का, यावर सगळ्यांची नजर लागली आहे. तर मंडळी, तुम्हाला नक्की काय वाटते, 29 ऑगस्टला मुंबईमध्ये नक्की काय घडणार, तुम्हाला काय वाटते हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि lav re video बघायला विसरू नका.